हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर माझा व्हिडिओ थोडा लेट येत आहे. हा व्हिडिओ अमावस्येचा आहे. कालच टाकायला पाहिजे होता, पण मला एडिट करणं झालं नाही आणि तसं पण माझा मूड पण नाही आहे तसा व्हिडिओ करण्यासारखा. पण आता सवय लागून गेली मला व्हिडिओ करायचे, त्यासाठी करते. थोडं मागंपुढे होत आहेत, टायमाला व्हिडिओ येत नाहीत, मागंपुढे मागंपुढे होत आहेत. टाईम फिक्स नाही आहे व्हिडिओचा माझ्या. त्याचं कारण एकच आहे की सध्या मन खूप नाराज आहे त्यासाठी. तर असो, आता तुम्हाला सांगेल नंतर कशामुळे नाराज आहे का आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आपलं तर काही रडगाणं चालूच राहणार आहे. तर मी चला माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अमावस्याचा सकाळपासूनचा व्हिडिओ चालू, म्हणजे टाईम काय दाखवलं नाही मी, कारण टाईम किती वाजला होता असं अंदाजे 7 वाजले असतील, 7 7:30 वाजले असतील. तर आमच्याकडे पावसाचं सध्या खूप वातावरण आहे. तुम्हाला मागटल्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आणि त्यातल्या त्यात आज अमावस्या आहे आणि दिप अमावस्या म्हणजेच आपलं पूर्ण घर उजळून निघायचा अमावस्या आहे. आपल्या आयुष्यामध्ये दिव्यासारखा उजेड येण्याचा दिवस आहे आजचा. त्यामुळे आपलं घर पण तसंच पाहिजे, स्वच्छ एकदम. म्हणजे समजा आपलं घर जर घाण असेल आणि आपण जर दिवा लावला तर आपलं घर काय स्वच्छ दिसणार नाही नुसता दिवा लावून. आपलं घर पण तसं ठेवायला पाहिजे त्यासाठी. तसं तर घर स्वच्छच असतं, घाण काय कोणाचं घर नसतं. हे मागटल्या पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आता पण सांगते, प्रत्येकाचं घर छानच असतं, नाही असं नाही, पण ते ठेवावं पण लागतं आपल्यालाच, दुसरे काही येऊन ठेवणार नाहीत. तर असो, आता इथे शिवानी काय करते तुम्ही म्हणत असाल काय करते, धूर वगैरे निघतोय त्यातून. तर हे ॲसिड आहे. ॲसिड असाच डबा आणला होता बरेच दिवस झालं. तर मी कशासाठी वापर करते ह्याचा, तर जेव्हा पावसाळ्यात शेवाळं वगैरे येतं, तसं तर आमच्या म्हणजे अर्ध्यामध्येच पत्रे टाकलेले आहे ते आणि अर्धं ओपनच ठेवलेलं आहे, कारण घरात बराच अंधार, म्हणजे घरात खूप अंधार पडला असता बाहेर जर पूर्ण पत्रे टाकले असते तर. त्यामुळे आम्ही पूर्ण पत्रे टाकले नाहीत. जेवढे आमच्या 3 रूम आहेत तेवढ्याच साईजनं असे 3 पत्रे टाकलेत. का तर पत्रे जर टाकले नसते तर पावसाचं पाणी पूर्ण दरवाजावर आलं असतं आणि दरवाजे फुगले असते पावसानं. त्यामुळे तेवढंच टाकून घेतलं आहे आणि बाकीचं सगळं उघडं ठेवलं आहे, का तर घरात अंधार पडला असता त्यासाठी. पत्रे तेवढेच टाकले तरी घरात बराच अंधार पडतो लाईट वगैरे गेल्याच्या नंतर. कंटिन्यू लाईट पाहिजे घरामध्ये <laughs> त्यासाठी. तर इथे पाऊस असतो कंटिन्यू, त्यामुळे इथं हिरवंगार होतं सगळं, शेवाळं वगैरे येतं सारखं आणि सारखं तर काही घासणं होत नाही.
कधीतरी महिना 2 महिन्याला एखाद्या वेळेस घासत असते आणि त्यातल्या त्यात दुसरं जर काही काम नसलं तर माणसाचं लक्ष पूर्ण आणि पूर्ण घरातच असतं. पण दुसरं जर काही काम असलं तर घरातल्या कामाकडं दुर्लक्ष होतं प्रत्येकाचं, स्त्रीचं. तसंच माझं पण आहे. माझ्या मागं शिलाईचं असते. तसे तर मी जास्त करून शिलाई घेत नाही, जेवढं माझ्या ॲडजस्ट होते तेवढीच घेते. बाकीचं गिऱ्हाईक पूर्ण माघारी पाठवते मी. तरीसुद्धा तेवढंसुद्धा मला ॲडजस्ट करणं होत नाही मला. त्यासाठी तर म्हणलं आज अमावस्या आहे, बरेच दिवस झालं घासन घासन म्हणत होते बाहेरचं, पण मला काही होत नव्हतं घासणं. तर फायनली आज मी मुहूर्त लावलेला आहे बाहेरचं घासायला. आणि ते मगाशी तुम्ही जे बघितलं शिवानीच्या हातातला डब्बा, तर तो ॲसिडचा डब्बा होता. ते पाणी टाकून ॲसिड टाकायला पाहिजे होतं अगोदर थोडं थोडं वल्ल करून, पण शिवानीने तसंच ॲसिड टाकलं होतं. माझं घरातलं काम चालू होतं, फरशी वगैरे पुसायचं, आणि तिला बाहेरचं काम सांगितलं होतं मी, तर तिने तसं केलं. पण जाऊ द्या, त्यातल्या त्यात बरं निघालं. म्हणजे जास्त काही एवढं पूर्ण मी घासून काढलं नाही, थोडं थोडंच काढलं. कारण आधीच काकू ओरडत होत्या की नको करू नको करू, पाऊस तर कंटिन्यू येणारच आहे, कशाला करतेस म्हणून. पण ते मलाच बरोबर वाटत नव्हतं. एक तर रोडवर घर आहे आणि रोडवर घर असलं ना तर जाणाऱ्या येणाऱ्या माणसांचं घर सगळं म्हणजे लक्ष आपल्या घराकडं असतं, त्यामुळे आपलं पण घर स्वच्छ ठेवायला पाहिजे. तसं तर किती बी जरी स्वच्छ ठेवलं ना तरी थोडं का होईना माझं शिलाईचं काम असल्यामुळं घाण होतच, पण तरी पण मी करायचा प्रयत्न करते महिना 2 महिन्यातून. तर आज अमावस्या असल्यामुळं मी घरात पण लिंबू, आपलं गोमूत्र, हळद, मीठ टाकून घरातल्या पण फरशा पुसून घेतलेत मी, कोबा घरातला. आणि बाहेर पण मी तेच पूर्ण सगळं जगात टाकले आणि निरमा टाकून आधी घासून घेतलं आणि नंतर ते जगातलं पाणी टाकून पुसून घेतलं. आणि आता माझं फायनली सगळं काम झालेलं आहे. म्हणजे फरशा वगैरे घासायचं, पुसायचं जे काय होतं ते सगळं काम झालं आहे, जाळ्या वगैरे काढायचं. आता घासायचे आहे दिवे, का तर आज दिप अमावस्या आहे. काल घासायचं होतं पण नाही झालं काल शिलाईमुळं. आता एक तर सण 4 दिवसावर आलं आहे, माझ्या पण शिलाईचा लोड खूप झाला आहे मला. त्यासाठी मी दुसरे काहीच कामं केले नाहीत का काल करायला पाहिजे होते एक्स्ट्रा, नाही केले, सगळे अमावस्या दिवशीच केले. तरी पण मला बसायला 11 वाजल्या होत्या मिशनवर. मी बाहेरचं पूर्ण काम करून घेतलं आणि बघा हे दिवे वगैरे आपले घासायचे झाले सगळे. मला वाटतंय हां 11 11:30 वाजेपर्यंत माझे काम झालं होतं सगळं. तर दिवे वगैरे सगळे घासून झालेत माझे. आता तर देवपूजा पण आज समूने केली होती, का तर आज थोडं काम होतं त्यामुळे समू पण शाळेत गेली नव्हती, घरीच होती. तर माझं काम वगैरे सगळं झालं आहे. तर मण्यामध्ये मध्ये करतोय, मला व्हिडिओ पण एडिट करू देत नाही. आता थोडं शांत वातावरण आहे त्यासाठी मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे, पण तो काय मला करू देत नाही, मध्ये मध्ये येतोय सारखं. मी त्याच्यापासून लांब लांब जाण्याचा प्रयत्न करते पण तो येतोयच माझ्याजवळ. तर असो, आता इथं माझी कोबीची भाजी करायला चालू आहे. पत्ताकोबी बरेच जण खात नाहीत कारण पत्ताकोबीचा वास येतो त्यासाठी. आमच्यात काकूला तर थोडी पण आवडत नाही भाजी, पण असं जर भाजून घेऊन, म्हणजे पहिल्यांदा भाजून घ्यायची थोडंसं तेल टाकून आणि नंतर पाण्यात टाकायची आणि धुल्याच्या नंतर तेलात टाकायची. थोडासुद्धा म्हणजे तुम्हाला ओळखायला पण येणार नाही की ती पत्ताकोबीची भाजी आहे म्हणून.
तर म्हणलं की चला तुमच्या सोबत शेअर करू चपात्या. शिवानीला म्हणलं की तू कर, कारण काम माझं बरंच झालं होतं आज, त्यामुळे तिला चपात्या करायला लावल्या. आणि त्यातल्या त्यात शिवानी चपात्या खूप छान करते, खरंच छान करते, त्यासाठी तिला चपात्या करायला लावल्या. आणि मी भाजीला फोडणी टाकते. मी भाजीला फोडणी टाकल्याच्या नंतर मला जायचं आहे मशीनवर बसायला, कारण माझ्या मागं मशीन जर काम नसलं असतं तर चपात्या वगैरे सगळं मीच केलं असतं. पण तसं पोरींना तरी काय काम असतं ना, घरातलं स्वयंपाक पाणी सगळं त्यांना यायलाच पाहिजे. आता जर त्यांनी केलं तर त्यांना नंतर सोपं जातं, त्यामुळे थोडं थोडं आपलं पण काम असतं त्यांना लावायचं. पोरींना असतं तसं वाटून वाटून कामं, हिला थोडं तिला थोडं तिला थोडं. मी पण करते, मी पण सगळं काय त्यांच्या जीवावर सोडत नाही, थोडंफार आपलं पण कर्तव्य असतं करायचं, त्यामुळे मी पण करते. पण थोडंफार का होईना त्यांना लावावंच लागतं, कारण मुलींचं कामच असतं. घरातलं पण त्यांना यायलाच पाहिजे, बाहेरचं पण सगळं यायलाच पाहिजे. सर्व गुण संपन्न काय असं कोणी नसतं, पण जेवढं आपल्या हातात आहे तेवढं तर करणं आपल्याला भाग आहे. त्यासाठी थोडं थोडं काम लावते घरातलं. तर असो आता, तर इथं बघा माझी भाजी, माझं बोलणं चालू आहे तर तुम्ही भाजी बघितलीच असेल मी कशी केली काय केली. तर पहिल्यांदा भाजून घेतलं. टमाटो आपल्या मनावर असतं, टाकू वाटलं टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालते, पण आमच्यात आवडतं त्यासाठी मी टाकलं होतं. टमाटर टाकलं आणि नंतर हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती, अर्धा तास झालं तर तेच हरभऱ्याची डाळ टाकली त्याच्यामध्ये. आणि नंतर आपला पत्ताकोबी टाकला आणि झाली आपली भाजी. आणि पाणी टाकून आणि पाणी गरम टाकायचं, गरम पाणी कधी पण भाजीला टाकायचं. थंड पाणी टाकलं ना तर एकतर भाजी पण चव लागत नाही आणि व्यवस्थित सगळं तेल एकीकडं पाणी एकीकडं असं भाजी होते. कूट वगैरे टाकायचं त्याला आणि भाजी चव लागत नाही मेन म्हणलं तर थंड पाणी टाकल्याच्या नंतर. आणि जी डाळ आहे ती डाळ पण त्यात जी टाकली आपण डाळ तर ती शिजत नाही डाळ थंड पाण्यानं, त्यासाठी गरम पाणी टाकायचं. तर माझं आता सगळं झालं आहे, भाजी वगैरे करून घेतली मी. तर आता करायचं आहे मलिदा. तुम्ही म्हणत असाल की कालच्या का परवा दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये मलिदा दाखवलं आणि आता पण अजून मलिदा करतेत. तर हो, कारण आज अमावस्या असल्यामुळं गावदेवाला पण नैवेद्य वगैरे करावा लागतो. तर आमच्या गावात पीर आहे, तर त्यांनाच नैवेद्य न्यायचा आहे आज. पीर साहेबांना मलिदा घेऊन जायचा आहे, त्यासाठी आज मलिदा करायला चालू आहे, नाहीतर मलिदा केला नसता. देवीला पण जायचं होतं, पण मी विसरले. आता उद्याच्याला उद्या किंवा आता श्रावण महिना चालूच झाला, देवीला जावंच लागतं गावातल्या देवीच्या मंदिरात, तर जाईल नंतर त्या देवीच्या मंदिरामध्ये. श्रावण महिना चालू झाला, देवीच्या मंदिरात नंतर जाता येईल असा विचार केला. आणि नंतर म्हणलं की पीर महाराजांना सहसा जाण्यात येत नाही, म्हणून आज अमावस्या आहे त्यानिमित्तानं. आणि आज तसे पण बरेच गावातले लोकं जातात तिथं देवाला.
मग असं आपल्याला जाणं होत नाही, त्यासाठी ह्या निमित्तानं तरी आपल्या मलिदा वगैरे द्यावा लागतो. उदबत्ती अजून काय काय जे असते त्या देवांना तसं ते सगळं. आणि बघा इथं आज देवपूजा समूने केली होती. तर बघा तुम्हाला आवडले का देवपूजा. मला देवघर कधी भेटेल काय भेटेल हाच मी रोज विचार करते.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आता 11 वाजलेत, आता माझं सगळं काम झालंय आणि आता मी बसणार आहे मशीनवर. तर माझं ब्लाऊज चालू आहे शिवायला इथं. तर हे बघा, निम्मं शिवलं आहे मी ब्लाऊज. तर माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही आहे, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ केला नाही शिवताना. तर इथं अजून ढिगार आहे माझा, हे काही बघा एवढा कट करायचा आहे मला. आणि इथं एवढे ब्लाऊज ठेवलेत कट केलेले, ते शिवायचे परवा दिवशी पूर्ण ब्लाऊज बरेच कट करून ठेवले होते. तर निम्मे संपत आले, आता तेवढे आहेत. तर मला ही कोणतं काम करायचं नव्हतं, पण आता उद्यापासून श्रावण महिना चालू आहे, तर हे घरातले साफसफाई पण करणं महत्त्वाचं होतं. आणि अंगणात पण बरेच दिवस झालं होतं, ह्यावेळेस पाऊस काळ खूप आहे आमच्या गावात, त्यामुळे पूर्ण आपलं जे दार आहे ते सगळं असं हिरवगार झालं होतं, शेवाळ वगैरे आलं होतं. पण काकू नको नको म्हणत होत्या घासायला, पण मला ते व्यवस्थित वाटत नव्हतं. आणि आपले अंगणच घराची कळा सांगतं असं म्हणतात, त्यामुळे मला घासायचंच होतं असं पण तसं पण. तर ते फरशा वगैरे घासल्या. मला वाटलं होतं की मला बराच उशीर होईल आज मशीनवर बसायला, कारण आता 4 दिवसावर सण राहिले आहे. आता किती मला वाटतं 9 तारखेला काहीतरी सण आहे आणि सणाचे ब्लाऊज बरेच आहेत शिवायचे, त्यासाठी. तर मी कोबीची भाजी वगैरे केली आणि आपले गावदेव जे आहेत जवळचे गावातले काही ते पीर वगैरे, तर त्यांना नैवेद्य वगैरे आज दाखवावं लागतं, तर त्यांच्यासाठी मलिदा करून ठेवला आहे. कारण त्या दिवशी मी गेले होते देवाला, त्या दिवशी पण मलिदा केला होता, कारण त्या पण देवाला मलिद्याचाच नैवेद्य आहे. आणि आता निवदं वगैरे करायला त्या पण देवाला कुणीतरी, कारण आम्ही गेलो तेव्हा आणले होते कुणीतरी निवदं. आणि आता इथं पण आपला पीर आहे, पीर साहेब, तर त्यांना मलिदा नारळ वगैरे घेऊन जायचं आहे. तर ते शिवानी समोर जातील, तिची एक मैत्रीण आहे जास्मिन, तुम्ही तर पाहिले बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर ती जाणार आहे मंदिरात, मी काय जाणार नाही, कारण माझ्या मागं ब्लाऊजचा खूप लोड आहे. त्यातून पण मला घरातले कामं केल्याशिवाय भाग नाही, कारण सगळं तर पोरींच्या जीवावर सोडून नाही जमत, आपल्याला पण काहीतरी करावंच लागतं. आपण जसं लक्ष देऊन करतात तसं पोरी करत नाहीत, त्यामुळे तर देवपूजा वगैरे सगळं झालं आहे. तर आता मी व्हिडिओ करते तरी पोरींचा बाहेर धिंगाणा चालू आहे. त्यांना सांगितलं मी आवाजमध्ये येऊ देऊ नका म्हणून, गपचिप गपचिप त्यांचा धिंगाणा चालू आहे बाहेर. तर असो आता मी व्हिडिओचा एंड करते. तरी व्हिडिओ जास्त काही मोठा नसेल, छोटाच असेल व्हिडिओ आजचा. तरी झाला काही करणं तर नंतर अजून शूट करेल. हां, संध्याकाळचा व्हिडिओ आहे ना आपला शूट करायचा, मी आता संध्याकाळी डायरेक्ट तुम्हाला भेटेन, कारण संध्याकाळी आता देवे वगैरे घासून झालेत सगळे ठेवले, ते काल घासायचे होते पण काल नाही घासणं झालं. तर आज आता दिवे वगैरे घासून ठेवलेत, संध्याकाळी दिव्याची पूजा करायची असते आज.
आपले जे पूर्वज असतात त्यांचं स्मरण करून आजची पूजा मांडावी लागते. दिव्यांची पूर्ण घरातले दिवे वगैरे घासावे लागतात. आणि पहिल्या काळात कसं लाईटी वगैरे काही नव्हत्या, त्यांना दिव्याचाच आधार होता पहिल्या लोकांना. त्यामुळे वर्षातून एक सण दिप अमावस्या येते. त्यामुळे आजच्या दिवशी पहिले लोक पूर्ण दिवे घासून वगैरे ठेवायचे आणि आजच्या दिवशी त्याची पूजा करायची, कारण त्यांच्यापाशी दुसरा पर्याय नव्हता. लाईटी वगैरे नसल्यामुळे त्यांना त्याचाच उजेड होता. त्यामुळे ते पूजा वगैरे करायची, तीच परंपरा पुढे चालत आलेली आहे. आणि आता काय म्हणतात, आपल्या पूर्वजांच्या नावावर म्हणजे त्यांचं स्मरण करून दिवे आपल्याला कणकीचा वगैरे दिवा करायचा असतो आणि त्यांच्या नावावर पण एक दोन दिवे लावायचे असतात. आपण दिवे लावलं तर आपलं पण घर त्या दिव्याने उजळून निघतं. त्यासाठी दिवे घासून वगैरे आजच्या दिवशी पूजा करायची असते. मला एवढीच माहिती आहे, अजून तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही मला सांगा. मला जेवढी माहिती होती मी तेवढे तुमच्यासोबत शेअर केले. तर भेटू आपण संध्याकाळी आता. श्री स्वामी समर्थ. समूला नारळ सोलू लागते म्हण्या. अगं मग दी तिच्या हातात मारतुल, मारतुल दी तिच्या हातामध्ये, दी मारतुल तिच्या हातात, घे माय मारतुल, सोल नारळ.
धरा. कसं धरतेस? असं काढायचं.
पिलू सोल नारळ, नारळ सोल.
तू काढायला लागले.
चल चल बाई,
थांब मी काढते, थांब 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 बाळा थांब.
काय करत आहे,
असं काढायचं उपसून, काढ उपसून.
किती हुशार आहे ग मन्या, समूला काम करू लागतोय.
अवघड आहे ना.
असं तर मीच सोलला असता नारळ, पण त्या दिवशी नारळ सोलतानाच माझ्या हाताला लागले, त्यामुळे आज समू प्रयत्न करते आणि समू बरोबर मन्या पण प्रयत्न करतोय.
लागल बाळा, लागल लागल.
<laughs> किती छान समू पिलू ए मनू, हा काढ काढ काढ.
दात नको काढू.
कसं काढतोय ग खरंच.
दात
दातानं त्यांना काय हात असतात का ग समू, दातानच काढणार ना ते.
दात. तो का आता त्याच्यावर खेळायला लागले.
काय तर तुम्ही पाहिलंच की मन्या समूला कसं काय नारळ सोलू लागतोय, काय लागतोय. तर त्याला हाताने येत नाही आहे, पण तो तोंडानं काढायचा प्रयत्न करत होता. ह्यावरूनच तुम्ही विचार करू शकता, माणसापेक्षा प्राण्यांना जर जीव लावला तर ते किती इमानदारीचे असतात ते मला आज कळाले. कारण मी आजपर्यंत कधीच कोणते प्राणी पाळले नव्हते. आमच्या घरात सगळ्यांना आवडतात पण मला आवडत नव्हते, त्यामुळे मी कधी मांजराला पण कधी घरात ठेवून घेतलं नाही. पण फर्स्ट टाईम ह्या मण्याला मी घरात ठेवून घेतले, तर मला आत्ता त्याचे गुण म्हणजे लक्षात येत आहेत माझ्या, की खरंच प्राणी किती इमानदारीचे आणि किती छान असतात. आपण जसं जीव लावल तसं ते आपल्यासोबत राहतात, हे मला आज समजायला लागले. तर असो आता मण्याचं तुम्हाला दाखवायचं होतं नारळ कसा सोलायला आहे. तर हे पोरी कुठं निघाल्यात, तर ह्या ना दर्ग्यात निघाल्यात. म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की मलिदा घेऊन मला काय जाणं व्हायचं नाही, शिलाईचं आहे. आता शिलाई भरपूर मला शिवायची, गेले की एक 10-15 मिनटं 20 मिनटं तर जातात माझे, त्यासाठी मी काही गेले नाही, पोरींनाच पाठवले. तर आता झाला संध्याकाळचा टाईम, म्हणजेच 5-5:30चा टाईम असेल, 5पर्यंतच आजची अमावस्या होती. पण मी शिवत बसली ती बसलेच, माझ्या लक्षात पण नाही आलं टाईम कसा गेला काय गेला, त्यामुळे थोडा उशीर झाला. पण असो आता आपल्या घडी जशी जशी फिरेल तसं तसं आपला टाईम तर फिरणारच असतो दिवसाचा, त्यामुळे मी घडीकडे काही लक्ष केलं नाही. म्हणलं असो आपला दिवस तरी आहे ना पूर्ण, उशीर हो अगर लवकर हो, आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे आपल्या घराच्या सुख समाधानासाठी, शांतीसाठी. त्यामुळे मी टायमाचा विचार केला नाही. टाईम संपला आता कसा पूजा करावी काय करावी असा मी विचार केला नाही. म्हणलं जाऊ द्या, उशीर झाला तरी पूजा करायची म्हणजे करायची, कारण ही पूजा आपल्या आजची जी अमावस्या आहे ह्या अमावस्याला खूप महत्त्व आहे. आजच्या दिप अमावस्या आहे, आपल्या आषाढ महिन्यातली शेवटची अमावस्या मानली जाते. आणि ह्या अमावस्याला जर आपण दिव्याची पूजा केली ना तर खूप म्हणजे जास्त महत्त्व असतं. आपल्या घरादारासाठी झालं, आपल्या मुलांबाळांसाठी झालं, आपल्या संसारासाठी झालं, सगळ्यासाठीच आजची दीपपूजा खूप महत्त्वाची असते. त्यामुळे मी काहीच विचार केला नाही उशीर झाला आहे आता कसा करू म्हणून. सो मी करते उशीर, 6-6:30 वाजल्या होत्या मला. पूजा माझी फायनली झाली आहे. आणि ही पूजा कशासाठी करतात तर ही पूजा ना आपले पित्र जे असतात पूर्वजांचे, तर त्या पित्रांच्या नावावर एक दिवा लावायचा असतो आपल्या दक्षिणेच्या साईडला. तर मी दक्षिणेला काही ठेवलं नाही. जे 5 दिवे, कोण 5 करतं, कोण 11 करतं, कोण 21 करतं, कोण 101 करतं, आपल्या आपल्या मर्जीवर, म्हणजे आपल्याला जेवढे करू वाटेल तेवढं आपण दिवे करायचे असतात. आजच्या दिवशी पिठाच्या दिव्याला पण खूप महत्त्वाचं आजच्या दिवशी. आणि पिठाचे दिवे कोण कोण 51 करतं, 21 करतं, जेवढे आपल्याला करू वाटेल तेवढे दिवे करायचे असतात. पण मला जास्त टाईम नव्हता आणि मला आधीच उशीर झाला होता, त्यासाठी मी 5च दिवे केले. आणि त्यातला एक दिवा जे आहे ते दक्षिणेला ठेवायचा होता, पण मी दक्षिणेला न ठेवता जिथे मी दिव्यांची पूजा केली आहे तिथंच ठेवला आहे, पण तोंड फक्त पूर्वेकडं म्हणजे दक्षिणेकडे केलेलं आहे मी. आणि आपले पूर्वजांचे जे होते त्यांचं स्मरण करायचं की माझ्या घरावर तुमचं, आमच्या घरावर तुमचा कृपा आशीर्वाद असू द्या असं म्हणायचं. आणि आजच्या दिवशी त्यांचं पण स्मरण करायचं आणि त्यांच्या नावावर एक दिवा ठेवायचा. आणि बाकीचे दिवे आपल्या घरादारासाठी, आपल्या घरात सुख शांती, धन दौलत ऐश्वर्य सगळं माझ्या घरात येऊ दे, जसा दिवा झळकतो तसं माझं घर झळकू दे, असं सगळ्या दिव्यांना प्रार्थना करायची आणि त्यांचं नामस्मरण करायचं. आणि दिव्याला म्हणजे आपण जे दिवे लावलेले आहेत त्यांना सांगायचं की माझी जी पूजा केलेली आहे ती मान्य करून घ्या आणि अशीच कृपादृष्टी माझ्या घरावर असू द्या असं सांगायचं आणि पाया पडायचं, नंतर आरती वगैरे करायचं. मला एवढं काय पहिलं माहिती नव्हती, पण जसं जसं आपण देवामध्ये येतो तसं तसं आपल्याला पूर्ण गोष्टी एक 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 माहिती होतात. तसंच मला आत्ता माहिती व्हायल्यात, मला पहिलं काहीच माहीत नव्हतं. त्यामुळे आजच्या दिवशी दान धर्म कपडे वगैरे दान केलेले चांगले असतात. आजच्या म्हणजे तसं तर प्रत्येक अमावस्याला आपण करतोच काहीतरी दानधर्म कोणाला तरी. मी तरी असं प्रत्येक अमावस्याला म्हणून नाही करत, पण कधीतरी योग आल्याच्या नंतर काहीतरी दानधर्म करत असते. त्यातल्या त्यात आजची जी दिप अमावस्या आहे त्याला तर जास्तच महत्त्व असतं, पूजाला पण आणि दानधर्माला पण जास्तच महत्त्व असतं. तसंच लावला देवापाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
माझा देवापाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
थांब, कुंकू लावू दे. एवढं एवढं म्हणायला इतक्या वेळ. आणि दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे हे तर आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. आणि घरातल्या मुलांना झालं, मुलींना झालं, देवाच्या पाया पडून त्यांना दिव्या दिव्या दीपत्कार असं जे पण येतं तर ते त्यांना म्हणायला लावायचं. समूला काय एवढं जमत नव्हतं, तरी जसं जमेल तसं तिनं म्हणायचा प्रयत्न केला होता. तर असं आता इथं काकू पण, आणि काकूला एक सवय आहे, कोणता पण आपण घरात पूजा मांडू दे, कोणती पण पूजा मांडू दे, काकू तिथे एक एक दोन रुपये का होईना ठेवणार म्हणजे ठेवणार. आतासुद्धा 1 रुपया ठेवला आहे काकूनं पूजा करताना. आणि देवाला काय काय सांगतायत की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, असं तसं काहीतरी बोलतायत, पण कॅमेऱ्यामध्ये एवढं काही ऐकू आलं नाही, कारण त्या हळूनं बोलत होत्या आणि शिवानी थोडं लांब थांबली होती शूट करायला त्यासाठी. तर पहिल्या लोकांचं बोलणं कसं असतं, इडापिडा जाऊ दे, असं होऊ दे, तसं होऊ दे, रोगराई जाऊ दे, असं असतं बोलणं त्यांचं. आपल्याला तसं काही जमत नाही, आपण तेवढं काही मागत नाही, पण काकू तसं मागत होत्या देवाला, त्यामुळे. तर आता काकूचे पण पाया वगैरे पडून झाले, समूचं पण झाले. आणि आजच्या दिवशी लहान मुलांना पण दिवे करून ओवाळायचं असतं, पण आता आमच्यात लहान कोणी नाही आहे, त्यामुळे मी काही ओवाळलं नाही. समू शिवानी पण आता मोठ्या झाले, तर ओवाळायला पाहिजे होतं, पण नाही ओवाळलं, फक्त पाया वगैरे पडले सगळेजण. आणि आता माझी दिव्याची पूर्ण पूजा झाली आहे आणि आता चालू आहे तर तुळशीला दिवा लावायला, कारण माझी सेवा चालू होती. आता सकाळी माझ्यानं काही सेवा करणं झाली नव्हती, तर तीच सेवा मी आता संध्याकाळी करते, त्यामुळे समूला दिवा लावायला लावला बाहेरचा तुळशीचा. तर चला आता मी व्हिडिओला एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दिव्याची जी बी काही मला माहिती होती ती थोडीफार माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्हाला कशी वाटली, काय वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर श्री स्वामी समर्थ. मी आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.